शिंदखेडा येथील जनता विद्या प्रसारक संस्थेच्या जनता हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या सीमा शशिकांत बैसाने यांच्या 39 वर्ष सेवा करून सेवानिवृत्ती झाल्यानंतर सेवापूर्ती कृतज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेच्या संचालक मंडळासह आप्तेष्ट नातेवाईक, शिंदखेडा व वायपूर येथील कर्मचाऱ्यांकडून मोठा त्यांचा सत्कार करण्यात आला. संस्थापक अध्यक्ष व ज्येष्ठ संचालक गोरख राघो पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होती. यावेळी संस्था अध्यक्ष मनोहर गोरख पाटील, सचिव मीरा मनोहर पाटील, देवेंद्र पोपटराव बोरसे, प्राध्यापक जितेंद्र पाटील, माजी नगराध्यक्ष रजनी वानखेडे, गटनेते अनिल वानखेडे, माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील, गट शिक्षणाधिकारी डॉक्टर CK Patil, गट समन्वयक CG Borse, माजी प्राचार्य MD Borse, प्राध्यापक RK Pawar, RH Bhamre, पर्यवेक्षक UP Desale, उत्सव समिती प्रमुख SA Patil, वरिष्ठ लिपिक किशोर किशोर पाटील यांच्यासह शशिकांत बैसाने, अरुण बैसाने, सुषमा बैसाने, अनिल बैसाने, सुनीता बैसाने, अनिकेत बैसाने, सोनाली बैसाने, अमय बैसाने आदी उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगतातून श्रीमती SS Baisane यांनी आपल्या 39 वर्ष सेवा केलेल्या कार्यकाळात अनेक आठवणींना उजाळा देत प्रामाणिक सेवा केल्याचा दाखला देत सेवानिवृत्ती नव्हे तर जीवनाची नवी आवृत्ती आता सुरू झाली आहे असे गौरवोद्गार काढले आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जनता विद्या प्रसारक संस्थे, जनता हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय तसेच गायत्री माता प्राथमिक विद्या मंदिर यांच्या सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
ज्या इच्छा अपेक्षा आहेत त्या खरोखरच पुढे पण पूर्ण होतील. अवघ्या जुलै ते डिसेंबर या 6 महिन्यामध्येच भाऊसाहेबांनी जवळजवळ या शाळेची कायापालट करून टाकली. शाळेला रंग देण्यापासून तर स्मार्ट TV, CCTV कॅमेरे अशा प्रकारे, कारण की विद्यार्थ्यांना, शिक्षकांना नवीन नवीन शिकण्यासाठी नेहमी भाऊसाहेब प्रेरणा देत असतात आणि अशा प्रकारे या शाळेची प्रगती भरभराटीत जावो अशी मी सुद्धा परमेश्वराजवळ खूप खूप प्रार्थना करते. आणि भाऊसाहेबांचं जे स्वप्न आहे की त्यांची संख्या अवघ्या 5 वर्षामध्ये 2000पर्यंत पोचावी, ते त्यांचं पूर्ण व्हावं अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करते. भाऊसाहेब, माझ्या सहकाऱ्यांविषयी सांगायचं म्हटलं तर आपले सहकारी अतिशय कर्तृत्वान आहेत.
अतिशय हुशार आहेत. तुमची जी त्यांना प्रेरणा मिळत असते त्या प्रेरणेतून ते बरोबर मार्ग काढत असतात आणि तुमच्या प्रेरणेला ते साथ देत असतात. माझ्या सहकारी बंधूंना सुद्धा मला एक सांगायचं आहे की निष्ठा, प्रामाणिकपणा, समर्पण हे गुण आपण अंगीकारले पाहिजेत. आव्हाने येतीलच, त्यांचा सामना करण्याची ताकद तुमच्यात आहे. आणि आपल्या कामावर प्रेम करा, आदराने वागा, नवीन नवीन जे येईल ते शिकण्यास तयार राहा. आणि अशा प्रकारे जसं जसं भाऊसाहेब तुम्हाला नवीन नवीन प्रेरणा देत जातील ते शिकून विद्यार्थ्यांची, शाळेची, संस्थेची, तुमची सुद्धा सगळ्यांची प्रगती करा, एवढीच मी अपेक्षा करते. आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या पुढच्या भावी आयुष्यासाठी माझ्या सगळ्या शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींना खूप खूप तुम्हाला चांगलेच यश मिळत राहो, तुमची खूप खूप प्रगती होत राहो या संस्थेची, शाळेची, अशी तुम्हाला शुभेच्छा देते. अजून एकदा.
प्रतिनिधी यादवराव सावंत, Maza Maharashtra न्यूज, शिंदखेडा.